ज्ञान वाटा हे फक्त एक एज्युकेशनल प्लॅटफॉर्म नाहीये, तर एक सांस्कृतिक व्यासपीठ आहे की इथे फक्त पुस्तकी ज्ञान नाही मिळणार, तर आपली मूल्य, आपल्या परंपरा हे सगळं शिक्षणाचा एक महत्त्वाचा भाग असणार आहे.
ज्ञानाचा प्रकाश प्रत्येक मनात. सबस्क्राईब बटन आणि बेल आयकॉन. पण जरा थांबा, हे फक्त एक क्लिक करण्यापुरतं नाहीये. हे एक आमंत्रण आहे एका मोठ्या कुटुंबाचा भाग होण्याचं आणि ज्ञानाच्या या प्रवासात त्यांच्यासोबत सतत कनेक्टेड राहण्याचं.
हे फक्त एका चॅनलला सबस्क्राईब करणं नाहीये, तर शिक्षण आणि संस्कृतीला एकत्र आणणारी जी एक चळवळ आहे, त्या चळवळीत सहभागी होण्याचं हे एक आवाहन आहे.
नमस्कार. इतिहासात ना काही क्षण असे येतात जे सगळं काही बदलून टाकतात, म्हणजे अक्षरशः साम्राज्यांची दिशाच पालटते. आज आपण अशाच एका क्षणाबद्दल बोलणार आहोत, पानिपतची दुसरीलढाई. ही फक्त एक लढाई नव्हती, तर दोन साम्राज्यांच्या भवितव्याचा फैसला होता.
आणि या सगळ्याच्या मुळाशी एकच प्रश्न आहे जो आपल्याला विचारात पाडतो, की एका भरकटलेल्या बाणामुळे, फक्त एका बाणामुळे अख्ख्या हिंदुस्तानचं नशीब कसं काय बदलू शकतं? अविश्वसनीय वाटतंय नाही का? चला तर मग या प्रश्नाचं उत्तर शोधायला थेट इतिहासाच्या त्या धगधगत्या दिवसात जाऊया.
तर गोष्ट सुरू होते त्यावेळच्या परिस्थितीपासून. वर्ष होता पंधराशे छप्पन्न, महिना जानेवारीचा. दिल्लीत सगळं काही आलबेल वाटत असतानाच एक बातमी येते, सम्राट हुमायूनचा एका अपघातात मृत्यू झालाय. आणि या एका बातमीने एवढं मोठं मुघल साम्राज्य अक्षरशः पत्त्यांच्या बंगल्यासारखं कोसळण्याच्या बेतात येतं.
आता हे सिंहासन किती डळमळीत होतं हे बघा. हुमायून बिचारा नुकताच आपलं राज्य परत मिळवून बसला होता, पण त्याचा अचानक मृत्यू झाला आणि आणि सगळी जबाबदारी कोणावर आली, तर एका तेरा वर्षांच्या मुलावर, अकबर. जरा विचार करा, अख्ख्या साम्राज्याचा भार एका लहान मुलाच्या खांद्यावर. म्हणजे मुघल सत्तेची अवस्था किती नाजूक असेल याची कल्पनाच केलेली बरी.
आणि अशा परिस्थितीत मैदानात उतरले दोन प्रमुख खेळाडू. एका बाजूला होता अकबर, वय अवघं तेरा वर्ष, अननुभवी आणि पूर्णपणे त्याचा संरक्षक बैरम खानच्या मार्गदर्शनावर अवलंबून. तर दुसऱ्या बाजूला दुसऱ्या बाजूला होता एक असा योद्धा ज्याने पराभव म्हणजे काय हे पाहिलंच नव्हतं. त्याचं नाव होतं हेमू, एक अजिंक्य सेनापती.
चला आता जरा या दुसऱ्या दावेदारावर म्हणजे हेमूवर लक्ष केंद्रित करूया, कारण याच माणसानं मुघलांच्या या कमजोर स्थितीला फक्त एक संधी म्हणून नाही, तर आपलं स्वतःचं साम्राज्य उभं करण्याची एक सुवर्ण संधी म्हणून पाहिलं.
हे बघा, हा आकडा बघा, बावीस. एक नाही, दोन नाही, तब्बल बावीस लढाया आणि त्याही सलग जिंकलेल्या. हा एक आकडाच पुरेसा आहे हे सांगायला की हेमू काय चीज होता. त्याची लष्करी बुद्धी आणि दरारा असा होता की त्याला हरवणं म्हणजे जवळजवळ अशक्यच समजलं जायचं.
आणि मग काय, हुमायूनच्या मृत्यूची बातमी कळताच हेमूने ओळखलं की हीच ती वेळ आहे. आदिलशाह सुरीचा एक साधा सरदार म्हणून राहण्यात त्याला काही रस नव्हता. त्याची नजर होती थेट दिल्लीच्या सिंहासनावर. स्वतः सम्राट बनायचं होतं त्याला आणि त्यासाठी तो बंगालमधून थेट दिल्लीच्या दिशेने निघाला.
आणि त्याचीही ही दिल्लीवरची चढाई म्हणजे काही विचारू नका. इतकी वेगवान, इतकी प्रभावी होती की त्याला रोखणं कोणाला जमलंच नाही. असं वाटत होतं जणू काही एक वादळच दिल्लीच्या दिशेने सुटलंय.
त्याचा वेग तर बघा. आधी आग्र्याला धडक दिली, मुघलांना पळवून लावलं, मग इटावा जिंकलं, तिथून थेट दिल्लीच्या वेशीवर पोचला आणि तिथल्या मुघल गव्हर्नरलाही हरवलं. एका मागोमाग एक मुघलांची महत्वाची शहरं पत्त्यांच्या बंगल्यासारखी कोसळत होती आणि अखेर तो दिवस उजाडला. सात ऑक्टोबर पंधराशे छप्पन्न, भारताची राजधानी दिल्ली आता हेमूच्या ताब्यात होती.
दिल्ली जिंकल्यावर हेमू थांबला नाही. त्यानं स्वतःसाठी विक्रमादित्य ही पदवी घेतली. आता ही काही साधीसुधी पदवी नव्हती, हा एक मोठा राजकीय संदेश होता. यातून त्याला हेच दाखवायचं होतं की तो प्राचीन महान भारतीय राजांची परंपरा पुढे नेणार आहे आणि एका हिंदू साम्राज्याची स्थापना करणार आहे. त्याची खरी महत्वाकांक्षा आता सगळ्यांसमोर स्पष्ट झाली होती.
आता दिल्ली हातातून गेल्यावर अकबर आणि बैरम खानसाठी तर करो या मरोची परिस्थिती होती. आता मागे हटण्याचा तर प्रश्नच नव्हता. आता फैसला होणार होता आणि तोही कुठे, तर पानिपतच्या त्याच ऐतिहासिक मैदानावर, जिथे याआधीही भारताचं नशीब लिहिलं गेलं होतं. आता जरा दोन्ही सैन्यांची ताकद बघा. एका बाजूला हेमू, ज्याच्याकडे तीस हजार घोडेस्वार आणि तब्बल पाचशे अजस्त्र युद्ध हत्ती होते आणि दुसऱ्या बाजूला मुघल, फक्त दहा हजार घोडेस्वारांसह. म्हणजे कागदावर तर हा सामना पूर्णपणे एकतर्फी होता. मुघलांचा पराभव तर अगदी ठरलेलाच वाटत होता.
लढाई सुरू झाली आणि अपेक्षेप्रमाणेच हेमूने आपले महाकाय हत्ती पुढे केले. पण इथेच बैरम खानने डोकं चालवलं. त्याने आपलं सैन्य एका खोल खंदकाच्या मागे उभं केलं. यामुळे काय झालं की हत्तींचा तो प्रचंड वेग अडवला गेला आणि हीच संधी साधून मुघल घोडेस्वार सुसाट सुटले. त्यांनी दोन्ही बाजूंनी आणि मागून हेमूच्या सैन्यावर जबरदस्त हल्ला चढवला.
आणि मग तो क्षण आला, तो एक क्षण ज्याने फक्त त्या लढाईचाच नाही तर संपूर्ण इतिहासाचा नकाशाच बदलून टाकला. बैरम खानची रणनीती चांगली होती, पण हेमूचं सैन्य इतकं मोठं होतं की मुघल किती वेळ तग धरणार होते? अशक्य वाटत होतं. लढाई हळूहळू पण निश्चितपणे हेमूच्या बाजूने झुकत होती. मुघल हरण्याच्याच मार्गावर होते. सगळं सगळं काही हेमूच्या नियंत्रणात होतं. विजय त्याच्या डोळ्यासमोर दिसत होता. पण म्हणतात ना, नियतीच्या मनात काहीतरी वेगळंच असतं. लेकिन एक गलती आणि ती एकच चूक झाली.
एक भरकटलेला बाण कुठून आला, कोणी मारला, काही कळायच्या आत तो थेट हेमूच्या डोळ्यात घुसला आणि तो अजिंक्य योद्धा जो बावीस लढाया जिंकला होता, तो आपल्या हत्तीवरून खाली कोसळला. तोच तोच होता तो क्षण, इतिहासाला कलाटणी देणारा.
आता विचार करा, आपला अजिंक्य सेनापतीच खाली कोसळलेला बघून सैन्याचं काय झालं असेल? जी सेना काही क्षणांपूर्वी जिंकत होती, तिच्यात अचानक प्रचंड घबराट पसरली, गोंधळ उडाला. नेतृत्वाशिवाय सैन्य सैरभैर झालं आणि त्यांनी थेट रणांगणातून पळ काढला. एका क्षणात एका क्षणात जिंकत आलेली लढाई ते हारले.
तर मग या अनपेक्षित विजयानंतर काय झालं? चला बघूया या घटनेचे परिणाम काय झाले ते.
विजयानंतर जे घडलं ते खूपच भीषण होतं. मुघलांनी पळणाऱ्या हजारो सैनिकांना कापून काढलं. जखमी अवस्थेतल्या हेमूला अकबरासमोर आणलं गेलं आणि तिथे बैरम खाननेच त्याचा शिरच्छेद केला. या एका विजयाने मुघलांच्या मार्गातला सगळ्यात मोठा काटा दूर झाला होता.
तर मग या सगळ्याचा अर्थ काय? सोपा आहे. या एका विजयाने फक्त एक लढाई जिंकली गेली नव्हती, तर जे मुघल साम्राज्य डळमळत होतं त्याचा पाया इतका पक्का झाला की पुढची कित्येक शतकं ते भारतावर राज्य करत राहिलं.
आणि हे सगळं आपल्याला एका मोठ्या प्रश्नासमोर आणून उभं करतं. जरा विचार करा, जर तो एक बाण फक्त काही इंच इकडे तिकडे लागला असता तर तर आज कदाचित भारताचा नकाशा, भारताचा इतिहास काहीतरी वेगळाच असता, नाही का? म्हणजे मोठ्या ऐतिहासिक घटना फक्त शौर्यामुळे घडतात की नशिबाचाही त्यात खूप मोठा खेळ असतो? यावर विचार करायलाच हवा.